मी सांगतो तुम्हाला सापाने चावल्यावर काय करायचं. सापाने जिथे चावलं असेल त्याच्यावरती एका फडक्याने किंवा कापडाने घट्ट आवळून बांधायचं. ठीक आहे?
ओ, पण मिस्टर, म्हणजे काय काय अवयव असे असतात जिथे चावल्यावर आपण बांधून नाही शकत?
हा.
प्रॉब्लेम होईल ना.
मॅडम, साधारणतः कोणती ठिकाणं सजेस्ट करायचे तुम्हाला?
आता समजा गळ्याला साप चावला तर बांधलं तर मग फास नाही लागणार, मी मरली बिरली तर?
मुळात साप इकडे येऊन कधी चावत नाही. सहसा साप पायाला चावेल, हाताला. इथे का येऊन साप चावेल?
तसं नाहीये, चावू शकतो. आता समजा तुम्ही एखाद्या दगडावर बसलेला असाल, अचानक येऊन तुमच्या डुंगीला साप चावला तर तुम्ही काय करणार? कुठे काय आणि कसं बांधणार तुम्ही?
अहो, तुम्ही सरळ विचार करा ना, हे नको ते विचार कशाला करताय?
प्रश्न.
मुळात काही काही साप विषारी असतात, त्यांचं विष शरीरात पसरू शकतं. ते पसरू नये म्हणून तो रक्तप्रवाह थांबवायचा असतो, त्यासाठी ते बांधायचं असतं. सर्पदंशाचं ट्रेनिंग आपण इथेच थांबवूया.